नमस्कार, मी कुणाल पाटील. तुम्ही बघत आहात नेमका मुद्दा काय. मित्रांनो, आजकाल शरद पवारांच्या फारशा बातम्या येत नाहीत. एक अर्थाने शरद पवार हे काहीसे निष्क्रिय झालेत असंही म्हणता येईल. मध्यंतरी ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या, त्या निमित्ताने सुद्धा त्यांच्या पक्षातर्फे या निवडणुका आपापल्या पातळीवर लढवल्या जात असताना त्याच्या प्रचारासाठी सुद्धा शरद पवार गेले नाहीत. तेव्हा एक शरद पवारांचा उल्लेख आला. बाकीच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजकाल जवळजवळ शरद पवारांकडे सगळ्याच माध्यमांनी पाठ फिरवलेले दिसते. पण शेवटी मी कितीही शरद पवारांचा टीकाकार असलो तरी एक मुरबी आणि अनुभवी राजकारणी म्हणून शरद पवारांविषयी माझ्या मनातला आदर कायम आहे. आणि म्हणून शरद पवारांसारखा दृष्टा राजकारणी जेव्हा वेगवेगळी विधानं करत असतो ती मी अत्यंत गंभीरपणे घेतो. आणि त्याच वेळेला शरद पवारांकडून एखादी पाचकड किंवा पाणचट अशी कॉमेंट आली किंवा मतप्रदर्शन झालं तर त्याचाही यथेच्छ समाचार घेत असतो. कारण शरद पवारांचा अनुभव आणि राजकारण याविषयी माझ्या मनात नक्की आदराची भावना आहे. आणि आज मी मुद्दाम तो विषय घेतोय ज्या वेळेला माध्यमातून शरद पवार जणू काही बातम्यांमधून अंतर्धान पावलेले आहेत. पण आज ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललेलं आहे, ज्या दिशेने एकूण देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाची वाटचाल होते, ती वाटचाल जर तुम्ही बारकाईने बघितली तर ही वाटचाल गेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल येण्यापूर्वी आणि मतदान चालू असताना ह्या दिशेने वाटचाल होऊ शकते भारताच्या राजकारणाची, अशी भविष्यवाणी करणारा एकमेव राजकारणी होता, त्याचं नाव शरद पवार. लक्षात ठेवा मित्रांनो. शरद पवार हे आज संघटनात्मक पातळीवर आणि पक्ष पातळीवर मागे पडत असले तरी राजकारणाची जाण आणि समज, त्यातले बारकावे किंवा येणारे भविष्याचे सिग्नल ओळखण्याची क्षमता संपूर्ण देशामध्ये ज्या मोजक्या राजकारणी लोकांकडे आहे त्यामध्ये शरद पवार हा एक बुजुर्ग नेता आहे. आणि म्हणून मला सध्या जे दिल्ली किंवा दिल्लीनंतर आता बिहारच्या निवडणुका झाल्या आणि लवकरच तमिळनाडू, केरळ, बंगाल आणि आसाम या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, या निवडणुका कुठल्या दिशेने जात आहेत याची चर्चा आज सार्वत्रिक देशाच्या कानाकोपऱ्यात चालू आहे की एस यू एस एररमुळे बंगालच्या निवडणुकांमध्ये काय होईल, तमिळनाडूत काय होईल, केरळमध्ये काय होईल यावर चर्चा चालू आहे. पण ह्या सगळ्यामध्ये जी दिशा राजकारणाची दिसते, महाराष्ट्र, दिल्ली आणि तुमचा झारखंड आणि बिहार या निवडणुकांचे निकाल बघितले तर मी थक्क झालो. मी सध्या त्या निवडणुकांचा सगळा अभ्यास करतोय आणि तो अभ्यास करताना मी थक्क झालो एवढ्यासाठी की ही जी दिशा आहे, भारताचं राजकारण गेल्या एक दीड वर्षांमध्ये ज्या दिशेने सरकताना दिसते ती दिशा मलाही कळलेली नव्हती. पण शरद पवारांनी दीड वर्षापूर्वी अशी भविष्यवाणी केलेली होती.
दुर्दैवानं त्याची गंभीर दखल कुणी घेतली नाही. मी सुद्धा थोडीफार घेतली, पण जितक्या गांभीर्यानं आणि जितक्या बारकाईनं त्याची दखल घ्यायला पाहिजे होती ती मी सुद्धा घेतली नाही, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. आणि कबूल एवढ्यासाठी करतो की ती भविष्यवाणी मला तेव्हा गंभीर वाटली नाही, पण आज ती प्रत्यक्षात अवतरताना दिसते आहे. अशा वेळेला त्याचा उहापोह करणं मला अगत्याचं वाटतं. याचं कारण संपूर्ण देशाचं राजकारण पवारांनी व्यक्त केलेल्या त्या भविष्यानुसारच पुढे होताना दिसतंय. तुम्हाला आठवता मित्रांनो, मला वाटतं दोन हजार चोवीसच्या मे महिन्यामध्ये महाराष्ट्रात तिसऱ्या फेरीचं मतदान चालू होतं आणि त्या तिसऱ्या फेरीच्या मतदानामध्ये बारामती या लोकसभा मतदारसंघाचा समावेश होता, जिथे शरद पवारांनी आपली सगळी ताकद पणाला लावली होती. कारण ती बारामतीची निवडणूक ही पवारांच्या घरातच होत होती. एका बाजूला त्यांची लाडकी कन्या उभी होती, तर दुसऱ्या बाजूला पुतण्याची पत्नी म्हणजे सून उभी होती. नणंद आणि भावजे यांच्यामध्ये बारामतीची लढत चालू होती आणि ज्या दिवशी ते बारामतीचं मतदान होणार होतं किंवा चालू होतं, अशा वेळेला एक विषय अचानक चर्चेत आला. तो इंडियन एक्सप्रेस नावाच्या एका इंग्रजी दैनिकाला शरद पवारांनी दिलेली मुलाखत. आज सगळे विसरून गेले, मी सुद्धा विसरून गेलो तर मान्य करतो, पण अचानक आत्ताच्या सगळ्या गेल्या काही महिन्यातल्या राजकारणाची वाटचाल बघितल्यानंतर मला अचानक शरद पवारांची ती मुलाखत आठवली. नीरजा चौधरी नावाच्या एका ज्येष्ठ महिला पत्रकाराला शरद पवारांनी तेव्हा ती मुलाखत दिली होती आणि त्यांनी तेव्हा एक भाकीत केलं होतं पवारांनी की या म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका संपल्यानंतर जे पुढचं राजकारण आहे त्यामध्ये हळूहळू करत या सगळ्याच्या सगळ्या किंवा जास्तीत जास्त लहान मोठ्या प्रादेशिक पक्षांना हळूहळू करत काँग्रेस पक्षामध्ये विसर्जित व्हावं लागेल, विलीन व्हावं लागेल. त्याचा फारसा तपशील पवारांनी व्यक्त केलेला नव्हता, पण याला म्हणतात भविष्याची चाहूल, जी शरद पवारांना सगळ्यात आधी लागली होती. त्या महिला पत्रकारानं शरद पवारांना एक प्रश्न विचारला होता की तुमचा जो राष्ट्रवादी पक्षाचा गट आहे तो सुद्धा तुम्ही काँग्रेस पक्षात विलीन करणार आहात का? तेव्हा शरद पवारांनी आपल्या स्वभावानुसार एक उडवाउडवीचं उत्तर दिलं की मी असा एकटा निर्णय घेऊ शकत नाही, माझ्या पक्षाचे सहकारी आणि ज्येष्ठ कार्यकर्ते नेते आहेत, त्यांना विचारूनच असा निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा मी आत्ता सांगू शकत नाही की राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्याला काँग्रेसमध्ये विलीन केलं जाईल, हे मी आत्ता सांगू शकत नाही, असं शरद पवारांनी म्हटलं होतं. पण गंमत अशी आहे की हा स्वभाव आहे शरद पवारांचा, कधीकधी ते अत्यंत बालिश पद्धतीत जातात, पण तरी तो भाग बाजूला ठेवून शरद पवारांनी जे भाकीत केलं होतं की प्रादेशिक छोट्या आणि स्थानिक पातळीवर राजकारण करणाऱ्या राजकीय पक्षांना यानंतरच्या राजकारणामध्ये आता भवितव्य उरलेलं नाही, हे सगळ्यात पहिलं सुतवाच त्या मुलाखतीतून शरद पवारांनी केलेलं होतं.
आणि बघा, त्यानंतर अवघ्या तीन महिन्यामध्ये काश्मीर आणि हरियाणा या दोन विधानसभांच्या निवडणुका झाल्या. त्यानंतर जवळजवळ सहा महिन्यांनी महाराष्ट्र आणि झारखंड या दोन विधानसभांच्या निवडणुका झाल्या. त्यानंतर मला वाटतं तीन चार महिन्यांनी दिल्ली विधानसभेची निवडणूक झाली आणि काल परवा बिहार विधानसभेची निवडणूक झाली. या सहा विधानसभांच्या निवडणुका तुम्ही बारकाईनं अभ्यासल्या, त्यातले निकाल बघितले तर याचा सुपडा साप, त्याची सुनामी, त्याची लाट ही वर्णनं खूप येतात, पण ते विश्लेषण नाहीये. ते विश्लेषण नाहीये, कारण बिहारमध्ये सुद्धा जितके आमदार निवडून आले त्या बळावर राष्ट्रीय जनता दल किंवा आर जे डी आणि काँग्रेस यांची गणना होऊ शकत नाही. एन डी एला जितकी मतं मिळाली त्यापेक्षा भले दहा टक्के कमी मतं एन डी ए अलायन्सला मिळालेली असतील, पण आर जे डी हा सर्वाधिक मतं मिळवणारा बिहारचा पक्ष आहे. भाजपचे सगळ्यात जास्त आमदार आले, पण तरी तिसऱ्या क्रमांकावर असलेला आर जे डी आहे, त्याला भाजपपेक्षा दोन टक्के मतं जास्त आहेत. महाराष्ट्रात सुद्धा आपण बघितलं तर प्रचंड मोठं बहुमत महायुतीला मिळालं, पण महायुतीची मतांची संख्या जवळजवळ अठ्ठेचाळीस टक्क्यांवर गेलेली असली तरी एन डी ए अलायन्स म्हणून जे उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिघांना मिळालेली मतंसुद्धा पस्तीस एक टक्क्यांच्या घरात आहेत. दोघांमध्ये पंधरा टक्क्याचा फरक आहे. म्हणजे त्या पक्षांचे आमदार किती आले याकडे आपण बघतो, पण त्या पक्षांचा आजही पाठपुरावा करणारा मतदार मोठ्या संख्येने आहे. जसा बिहारमध्ये काँग्रेसचा फार मोठा बेस नाही आणि दिल्लीत पण नाहीये, पण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा मोठा बेस आहे. बारा टक्क्यांच्या आसपास एकट्या काँग्रेसची मतं आहेत, दहा टक्क्यांच्या आसपास तुमच्या उद्धव ठाकरेंची मतं आहेत आणि त्या तीन पक्षांना एकत्र केलं तर बत्तीस ते चौतीस टक्के मतं होतात. त्यामुळे त्याला सुपडा साप म्हणणं हा शुद्ध मूर्खपणा आहे. त्या पायावर उभं राहून त्यांनी सिरियसली पक्षाची संघटना बांधणी केली तर त्यांना परत एकदा उसळी मारून आपला पक्ष मोठा करता येईल. पण त्यासाठी जो संयम पाहिजे, मेहनत पाहिजे, त्याची तयारी पाहिजे, त्याचा मागमूस ना शरद पवार गटात दिसतो, ना उबाठा शिवसेनेत दिसतो, ना काँग्रेस पक्षात दिसतो. पण मुद्दा शरद पवारांच्या भविष्यवाणीचा आहे. शरद पवारांच्या भविष्यवाणीत एक गोष्ट जी समोर आली आहे ती प्रत्यक्षात होताना दिसते. म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या निकालाकडे आपण बारकाईनं बघितलं तर इथे राष्ट्रवादी शरद पवार गट, उबाठा शिवसेना हे दोन प्रादेशिक पक्ष आहेत आणि काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. ये तीनही पक्ष जर काँग्रेस म्हणून एकत्र असते तर त्यांची मतांची टक्केवारी ही तिसाच्या पुढे जाते आणि मग त्यांच्या टकरीमध्ये काँग्रेसच्या राष्ट्रीय पक्ष म्हणून त्यांच्यासमोर उभा ठाकलेला कुठचा आहे? राष्ट्रीय पक्ष तर भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाला जवळजवळ अठ्ठावीस ते तीस टक्के मतं आहेत, पण एकनाथ शिंदे आणि अजितदादा या दोघांचे पक्ष सोबत घेऊन त्याला एवढी मोठी मजल मारता येते.
पण जर उबाठा आणि शरद पवार गटासकट काँग्रेस हा एक पक्ष, एक जीव म्हणून उभा राहिला तर त्याला मिळालेली मतं भाजपपेक्षा अधिक आहेत. आणि शरद पवार जे म्हणतात की उबाठा आणि शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन झाला तर तो भाजपला, एकट्या भाजपला राष्ट्रीय पक्ष म्हणून महागात पडू शकतो. आणि त्यामुळे शरद पवारांनी सांगितलेली जी भविष्यवाणी आहे की प्रादेशिक छोट्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, ते किती बरोबर आहे हे अगदी महाराष्ट्रातली आकडेवारी आपल्याला दाखवते. अर्थात ते होईल का नाही होईल हा वेगळा विषय आहे, पण ते नाही झालं तर मग हळूहळू तो मतदार शरद पवार गट किंवा उबाठा शिवसेना यांना सोडून काँग्रेसकडे वळू शकतो, कारण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. जी गोष्ट इतर अनेक ठिकाणी घडताना दिसली. भाजपसुद्धा जनता दल वगैरे सारखाच एक पक्ष होता. तीन चार राज्यांमध्ये त्याची ताकद बरी होती, पण हळूहळू करत इतर प्रादेशिक पक्षांचा काँग्रेसविरोधी मतदार हा भाजपकडे पोलराईज होत गेला, ध्रुवीकरण होत गेलं आणि भाजपची देशव्यापी ताकद वाढली. तसा अँटी बीजेपी जो मतदार आहे तो जर काँग्रेसकडे राष्ट्रीय पक्ष म्हणून आकर्षित होत गेला, वळत गेला, कन्सॉलिडेट होत गेला तर ताकद वाढणार आहे काँग्रेसची. आणि ती गोष्ट शरद पवारांनी आपल्या भविष्यवाणीत सांगितलेली आहे. आता आपण थोडा आणखी सूक्ष्म पातळीवर जाऊ. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा सगळ्यात मोठा धक्का हा महाविकास आघाडीला बसलेला नाही. बच्चू कडू यांचा एक पक्ष अमरावती वगैरे दोन तीन जिल्ह्यापुरता आहे, प्रहार किंवा काहीतरी. इकडे वसई, विरार, पालघर, ठाणे या परिसरामध्ये हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी नावाचा पक्ष आहे, त्यालाही दणका बसलेला आहे.
तसाच किरकोळ छोटे छोटे पॉकेट असलेला प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष आहे. तसाच तुमच्या राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा एक पक्ष आहे जो ठराविक पॉकेट असलेला आहे. हे सगळे छोटे पक्ष आहेत. त्यांना गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये असला जबरदस्त तडाखा बसला की त्यांची मतांची टक्केवारी घसरत घसरत नको तितकी खाली आलेली आहे. तेवढी ती उबाठा शिवसेना किंवा शरद पवार गटाची नाहीये, पण त्यांची मतं घटलेली आहेत. पण काँग्रेसची मतं घट्ट आहेत आणि त्यामुळे मतदार ज्या दिवशी आपण बिहारकडे बघितलं किंवा आपण हरियाणाकडे बघितलं, हरियाणामध्ये आधीच्या विधानसभेमध्ये I N L D Indian National Lokdal नावाचा जो पक्ष होता त्या पक्षाचा दुष्यंत चौटाला यांना सरकार बनवताना सोबत घेऊन भारतीय जनता पक्षानं त्यांना उपमुख्यमंत्री केलं होतं. पण शेवटच्या वर्षात त्यांनी अडीबाजी केली आणि सरकार पाडापाडीचे जे काय डाव खेळले त्यामुळे त्यांचाही मतदार घटला आणि हरियाणाची सगळी निवडणूक ही भाजप विरुद्ध काँग्रेस अशी झाली आणि त्यामध्ये I N L D नावाचा जो पक्ष होता तो पार सुपडा साफ होऊन गेला. स्वतः दुष्यंत चौटाला सुद्धा निवडून येऊ शकले नाहीत. दुसरीकडे आम आदमी पार्टीसुद्धा थोडंफार काहीतरी हरियाणामध्ये करत होती, त्यांची सगळीच्या सगळी जवळजवळ दोन जागा सोडून डिपॉझिट गेली.
नेमकी तीच गोष्ट तुम्ही दिल्लीमध्ये बघू शकता. भाजप आणि त्याच्यासमोर प्रादेशिक पक्ष म्हणून आम आदमी पार्टी उभी होती, ती टिकली, पण हळूहळू करत काँग्रेसकडे मतांचा झुकाव दिसू लागलेला आहे. आणि जर तुम्ही बिहारमध्ये बघाल तर बिहारमध्ये जे छोटे छोटे पक्ष अरेरावी करत होते त्यांनासुद्धा दणका बसलेला आहे. आणि म्हणून हळूहळू पवारांनी जी भविष्यवाणी केली होती त्या भविष्यवाणीचा आधी सुस्पष्ट अर्थ मला असा लागतो की हळूहळू करत देशाचं राजकारण हे बायपोलर म्हणजे द्विपक्षीय राजकारणाकडे जातंय. एक तर तुम्ही या बाजूचे आहात किंवा तुम्ही त्या बाजूचे आहात. तुम्ही पाच, पंधरा, पंचवीस आमदार निवडून आणणार, मग कधी हे सरकार पाडणार, मग इकडे येणार, हे सरकार पाडणार. हा जो उद्योग आहे हा मतदाराला आता नको आहे. मतदार कुठच्या तरी एका बाजूला सुस्पष्ट कौल देतो, बहुमत देतो आणि सत्तेवर बसवतो. आणि त्या सरकारनं चांगलं केलं नाही तर पुढच्या वेळेला त्याला घर बसवतो. आणि ज्यांनी प्रामाणिकपणे त्या सरकारच्या पाप पुण्याच्या सगळ्या गोष्टींचा हिशोब घेत विरोधी राजकारण उत्तम नीतीनं केलेलं आहे त्याला मतदार थेट सत्तेत आणून बसवतो. या प्रकारचं राजकारण आता झालेलं आहे, ज्याला आपण बायपोलर म्हणतो इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये त्याला द्विपक्षीय म्हणतात. त्यामुळे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांनी त्या त्या राज्यापुरतं भाजपविरोधी राजकारण करायला हरकत नाही. पण तुम्ही एक राज्यातला एक प्रादेशिक पक्ष आहात आणि इतर राज्यांमध्ये तुम्हाला स्थानसुद्धा नाही, अशा वेळेला जी तुम्ही लुडबुड करता ती सहन केली जाणार नाही. त्यामुळं सरकार अस्थिर होऊन, शासन व्यवस्था अस्थिर होऊन चालणार नाही, हे मतदार राजकीय नेत्यांना आणि पक्षांना शिकवू लागलेला आहे. आणि म्हणून बिहारच्या निवडणुकीत तुम्ही बघाल तर Left Front, Marxist, Leninist, Communist, Marxist असे जे पक्ष होते त्यांचाही सुपडा साफ झालेला आहे. फक्त भाजपला मिळालेलं यश बघू नका, इतर पक्ष धुतले गेले तर का धुतले गेले हे बघा. आणि ही भविष्यवाणी दीड वर्षापूर्वी शरद पवारांनी केली होती. येऊ घातलेल्या राजकारणाचा सुगावा त्यांच्यासारख्या धुरंधर राजकारण्याला योग्य वेळी लागतो हे त्यातून सिद्ध होतं. पण दुर्दैव बघा, पोट तिडकी सोड शरद पवारांच्या नसलेल्या गुणांचं गुणगान करणारे जे पत्रकार आहेत त्यांना आज शरद पवारांची भविष्यवाणी खरी ठरते याचं कौतुक करावंसं वाटत नाही, त्याचा उहापोह करायची सुद्धा इच्छा नाही. हे शरद पवारांचं दुर्दैव आहे की त्यांनी चमचे, भाट, स्तुतीपाठक गोळा केले, पण शरद पवारांचे निष्ठेने अभ्यास करणारी माणसं त्यांनी जवळ केली नाहीत. आणि म्हणून माझ्यासारख्या पवारांच्या कडव्या टीकाकाराला पवारांच्या या भविष्यवाणीचा संदर्भ घेऊन येऊ घातलेल्या राजकारणाची दिशा कशी पवारांनाच कळली होती याचा उहापोह करावा लागला. खरं तर पवारांचे चाहते पत्रकार आहेत, त्यांनीही पवारांची भविष्यवाणी घेऊन यावर चर्चा घडवल्या पाहिजेत. कारण मला आवडत ना आवडत, पण बाबा त्यांची भविष्यवाणी खरी ठरत असेल तर त्याची दखल घेतली पाहिजे, यासाठीच हा व्हिडिओ केला. आवडला तर.